छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा गटप्रमुख मेळावा पार पडला आणि यावेळी शिवसेनेतील नेते आणि पालकमंत्री Sanjay Shirsat यांनी मोठं विधान केलेलं आहे. आगामी निवडणुका Mahayuti म्हणून लढायच्यात, मात्र काही जणांकडून आमचा छळकपट सुरू आहे असं वक्तव्य शिरसाट यांनी केलेलं आहे. गेले काही दिवस महायुतीमध्ये अंतर्गत मतभेद पाहायला मिळत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये बरेच वाद पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शिरसाट यांचा रोख नेमका कुणाकडे याबाबत चर्चा रंगलेल्या आहेत. तसंच मराठवाड्यामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय का अशी ही चर्चा सुरू झाली आहे.
निवडणूक जी आहे आम्हाला महायुतीमध्ये लढायची आहे, महायुतीचा भगवा फडकवायचा हा तुमचा आदेश आहे, तो मा-, आम्हाला मान्य आहे. परंतु काही लोक जे आम्हाला छळकपट करायचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा आपल्याला रोखलं पाहिजे. आता या घडीला मी इतर बद्दल बोलत नाही, मी महायुतीबद्दल बोलत नाही, तर आपल्यामधले जे काही लोक आहेत ज्यांना असं वाटतं की यांची युती होऊच नाही, त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे, त्यांना आपण धडाच दिला पाहिजे, त्यांना आपण त्यांच्यापासून सावध यासाठी राहिलं पाहिजे की सगळ्यांनी एकमेव एक इतक्या ताकदीने आपल्याला निवडून दिलेलं आहे. विधानसभेची निवडणूक सहाच्या सहा आमदार शिवसेनेचे आणि तीनच्या तीन आमदार बीजेपीचे, एवढी मजबूतीने लोकांनी युतीकडे कल दिलेला आहे. ती युती तुटता कामा नये हे आमच्या सर्वांचं मत आहे.
Zee चोवीस तास.